घरकुल मंजूर पण घर बांधायचं कशानं यवतमाळ जिल्ह्यातील हजारो लाभार्थ्यांची घरं वाळू अभावी अर्धवट आहेत शासनाने मोफत पाच ब्रास वाढू देण्याची योजना जाहीर केली पण अंमलबजावणी शून्य या विरोधात वने तालुक्यातील निरगोडा नदीपात्रात घरकुल लाभार्थ्यांनी अनोखा वाळू सत्याग्रह करत सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला आहे यवतमाळ जिल्ह्यात विविध योजनांनं पावणे दोन लाख घरकुल मंजूर करण्यात आले असून वणी तालुक्यात त्याचा आकडा दहा हजारांवर पोहोचतो आहे मात्र या घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या मोफत वाळू धोरणाचा लाभ मिळत नाही शासनानुसार घरकुलधारकांना पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार होती परंतु प्रत्यक्षात त्यांना बाजारभावाने चढ्या दराने वाळू विकत घ्यावी लागत आहे त्यामुळे अनेकांची घर बांधणी अर्धवट राहिली आहे पावसाळा तोंडावर असताना घरकुलाचे काम पूर्ण न ना झाल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे ही परिस्थिती बदलावी शासनाला जाग यावी याकरिता वणी तालुक्यातील निरगुडा नदी पात्रात घरकुल अभ्यार्थ्यांनी वाळू सत्याग्रह आंदोलन छेडलं आहे हातात फलक मुखात घोषणाबाजी आणि मागणी फक्त एकच वाळू हक्काची दे मोफत वाळू दोन पासून डेपोमधील ब्रास वाढू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये असे वनी तालुक्यामध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि यावर्षीसुद्धा वाढू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने आठ एप्रिलला मोफत वाढू पाच ब्रासचं धोरण काढलं त्यानंतर सुस्पष्ट धोरण तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला काढलं आणि आम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं आठ एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही मग तीस एप्रिलला त्यांनी सांगितले घरकुल लाभार्थ्याला आम्ही पाच बास वाड़ू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे बहुद्ध आजपासून त्या ठिकाणी वाळूसुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते माहिती काढू परंतु यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले कर पैसे वाढू नाही भेटले ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जाग करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाडूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये काय लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी कारण गोठ्यामध्ये राहते पालावर झोपून राहिलेले आहे लोक त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसवलं कारण घर राहणं हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्यायतत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावं म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे सोबत दोन हजारामध्ये पाच ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त दोन हजारात या ठिकाणी घरपोच देऊ शकतो या ठिकाणी पाच हजार सात हजार घ्यावं लागते म्हणजे पाच सात पस्तीस हजार हेच झाले आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे सिमेंट ओलावणार ते वेगळा विषय आहे त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे हे सगळं जगजाहीर आहे जर तुमचा आज आम्ही या ठिकाणी वाढू सत्याग्रह ठेवला या ठिकाणी काल आम्हाला खनिकर्म अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की आम्ही जे तहसीलदारांना कळवलेलं आहे आणि काल माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशी करून सांगितलं आता तुम्ही या ठिकाणी विलंब केला नाही पाहिजे झिरो रॉयल्टी पास त्या ठिकाणी दिले पाहिजे ऑनलाईन नाही दिले तर त्यांना ऑफलाईन या आप ठिकाणी आपण आप उपलब्ध करून दिले दिले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सत्याग्रह करतो आणि माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन खरंच आम्हाला उद्यापासून या ठिकाणी वाडूचे पासेस आज किंवा उद्या देऊन ते वाडूचे मोफत लाभ ट्रॅक्टरने घेऊन जाण्याचे देणार आहे का आणि या उपर ते देऊ शकत नसेल तर येणाऱ्या पाच दिवसात आम्ही याच ठिकाणी सविनय कायदेभंगाचं आंदोलन करणार आहोत आणि आपलं ट्रॅक्टर घेऊन आपलं पंचायत समितीची मंजूरवाली यादी चारगावची शिरपूरची त्या ट्रॅक्टरला त्या लावून तलाठी यांना सूचना करून ग्रामसेवकाला सूचना करून ते उपस्थित राहिले ठीक आहे नाही राहिले तर मोफत वाढू धोरणानुसार हक्काची वाढू घेऊन आम्ही इथून घेऊन जाणार ती चोरी नाही तो आमचा हक्क आहे वाळूची टंचाई ही फक्त वस्तूची नाही तर संवेदनशीलतेचीही आहे घरकुल लाभार्थ्यांना वेळेत वाळू न दिल्यास त्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न भंगत शासनाने याकडे गंभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे अन्यथा असे वाळू सत्याग्रह अनेक ठिकाणी धगधगीत राहतील